शांततेची परंपरा जपणाऱ्या शिरोळ हातकणंगलेतील गणेश मंडळांनी सामाजिक कार्यातही पुढाकार घ्यावा, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचं वक्तव्य. शिरोळ तालुक्यातील गणेश मंडळ ही शांतताप्रिय आहेत. चुकीच्या पद्धतीनं मंडळांवर कारवाई नको. कायदा पाळत वर्षभर सार्वजनिक आणि सामाजिक कार्यात सहभाग वाढवा, असं आवाहन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं. सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृह, जयसिंगपूर इथं शिरोळ, जयसिंगपूर, हातकणंगले व पेठवडगाव पोलीस ठाणे हद्दीतील गणेशोत्सव 2025 बैठकीत ते बोलत होते. यावेळी जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता, जयसिंगपूर विभागाचे डीवायएसपी डॉक्टर रोहिणी सोळंके, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे राष्ट्रीय अध्यक्ष रावसाहेब देसाई, स्थानिक जनप्रतिनिधी, पोलीस अधिकारी व गणेश मंडळांचे कार्यकर्ते उपस्थित होते. आमदार यड्रावकर म्हणाले, गणेशोत्सव हा श्रद्धा, आनंद आणि सामाजिक ऐक्याचा सण आहे. लोकमान्य टिळकांनी अपेक्षित केलेला हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश आपल्या भागातील मंडळांनी जिवंत ठेवला. शासनानं ठरवलेला डॉल्बी आवाजाचा नियम पाळावा, परंतु किरकोळ कारणावर तरुण मंडळांवर गुन्हे दाखल करण्याआधी सुधारण्याची संधी द्यावी. चांगलं काम करणाऱ्या मंडळांना पोलिसांनी प्रोत्साहन द्यावं. ते पुढे म्हणाले, गणेशोत्सव फक्त मिरवणूक आणि विसर्जनापुरता मर्यादित न ठेवता वर्षभर सामाजिक प्रबोधनपर कार्यात गुंतावं. कारवाई करण्याआधी संवाद साधला तर अनेक तणाव टळू शकतात. मुद्दाम कायदा मोडणाऱ्यांवर कारवाईस हरकत नाही, पण चांगल्या परंपरा जपणाऱ्यांना अडचणीत आणू नये. यावेळी जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी प्रत्येक मंडळाने एक सीसीटीव्ही कॅमेरा बसवण्याचा सल्ला देत लेझर शोला पूर्ण बंदी तर डॉल्बीचा आवाज 70 डेसिबल मर्यादित ठेवण्याच्या सूचना दिल्या. गणराया अवॉर्ड योजना कायमस्वरूपी सुरू राहील आणि पुरस्कारासाठीचं गुणांकन निकष मंडळांना लवकरच कळवले जातील, असंही त्यांनी सांगितलं. बैठकीत गणराया अवॉर्ड अंतर्गत शहरी विभागात बाल शिवाजी गणेशोत्सव मंडळ राजवाडा शिरोळ, तर ग्रामीण विभागात गोल्ड स्टार युवक गणेशोत्सव मंडळ टाकवडे यांनी प्रथम क्रमांक पटकावला. याशिवाय विविध विभागातील अनेक मंडळांना पारितोषिक व विशेष कार्याबद्दल गौरवण्यात आलं. डीवायएसपी डॉक्टर रोहिणी सोळंके यांनी मंडळांना सर्व शासकीय परवाने वेळेत घेण्याचं, डॉल्बी व लेसरच्या नियमांचं पालन करण्याचं आणि मिरवणुकीत महिलांचा सहभाग वाढवण्याचं आवाहन केलं. समारंभास माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील, राजेंद्र नांद्रेकर, बहुजन समाजाचे नेते सर्जेराव पवार, पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड, सत्यवान हाके, शरद मेमाने यासह शिरोळ, वडगाव, हातकणंगले, जयसिंगपूर परिसरातील पोलीस अधिकारी, कर्मचारी मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.